आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आले असून महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या मेळाव्यातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या निर्णयावर घटक पक्ष निर्धार करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. राज्यातील 36 जिल्ह्यात एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्याचा निर्णय नेत्यांनी जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. आमदार जगताप म्हणाले की राज्यातून लोकसभा निवडणुकीत 45 जागा विजय करण्याचा निर्धार करतानाच यासाठी जिल्हास्तरावर समन्वय समिती नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी काळात एकत्रितपणे महायुतीतील सर्व घटक पक्ष नियोजन करणार असल्याचे याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादीचे प्रशांत गायकवाड, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, उत्तर नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा मेळावा केला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने जी काही अफवा व चर्चा महाराष्ट्रामध्ये पक्षांतर्गत मतभिन्नता किंबहुना समज गैरसमज हे जे काही लोक पसरवण्याचा प्रयत्न करतात, महायुती किती सक्षम आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आज राज्यामध्ये असलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली महायुती भक्कम सक्षम पद्धतीने मागच्या कालावधीमध्ये काम करत आहे, विकास करत आहे आणि येणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेली महायुती 45 पेक्षा जास्त जागेंवर आपले उमेदवार निवडून आणतील आणि 2024चा प्रधानमंत्री पदाचा जो निर्णय आहे तो देशाच्या जनतेने घेतलेलाच आहे. पण त्या निर्णयामध्ये नगर जिल्हा आणि महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा वाटा खासदारांच्या संख्येबळामध्ये राहील या संकल्पनेतून महायुती काम करते. तर उद्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी त्याचं सभा बैठक घेतलेली आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण देखील उद्याच्या मेळाव्यासाठी यावं.
या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आताच खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक 45+ हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती विजय मिळवायचा असा एक निश्चय अगदी देश पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचं एक नियोजन हे झालं गेलं. आणि त्याच्यानंतर तशी सूचना ही अगदी गाव पातळीपासून तर अगदी तालुकापासून तर प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचवण्यात आली. आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली गेली. आणि मग त्याच्या माध्यमातून काम देखील जसं नियुक्त्या झाल्या, समन्वयक म्हणून आमच्यासारख्यांना सूचना आल्या, तर त्यावेळेसपासून लगेच बैठकींचं नियोजन प्रत्येक तालुक्याने आहे ही सुरुवात झाली आहे. म्हणून आजच्या देखील आता उद्याचा 14 तारखेचा मेळावा हा या निमित्तानं एकत्रितरित्या की ह्या मतदारसंघाचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन हे कशा रीतीनं करायचं याच्यावर देखील खरं तर उद्या साधक बाधक चर्चा होणार आहे. आणि मग त्याच्याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, सर्व या प्रमुख पक्ष असतील, घटक पक्ष असतील, या सर्वांचे पदाधिकारी असतील, हे सगळे त्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि प्रत्येक तालुक्यातून काही निमंत्रित मान्यवर मंडळी देखील निमंत्रित केले आहेत तिन्ही पक्षांचे आणि इतर घटक पक्षांचे. ह्याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका या अगदी मतदान पार पडूसपर्यंत काय काय केलं पाहिजे याच्याकरता देखील साधक बाधक चर्चा या उद्याच्या मेळाव्यामध्ये घडणार आहे. आणि मग सगळं नियोजन करत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं, सगळ्यांची चर्चा करणं की उद्याच्या निवडणुका कशा रीतीने सामोरं जायचं याच्यावर देखील चर्चा होत असताना या सगळ्याच लोकांचं नियोजन हे राज्य पातळीवरती आता सुरू झालेलं आहे. मग या सगळ्या कामामध्ये खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून एवढीच आज आम्हाला अपेक्षा आहे की उद्याची ही नियोजनाची बैठक आणि या सगळ्या बातम्या अगदी शेवटच्या माणसांपर्यंत, या पक्षाच्या विचारांच्या माणसांपर्यंत पोहोचवण्याकरता खरं तर आपण सर्वांनी याला चांगली प्रसिद्धी द्यावी हीच आपल्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.